Nashik ते सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीच्या अंतर्गत बस सेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी निमाच्या वतीनं गेल्या वर्षभरापासून सातत्यानं एस टी महामंडळाकडे केली जात होती. निमाच्या या पाठपुराव्याला यश मिळालं असून सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन अशा बस फेऱ्या उपलब्ध झाल्या आहेत. कामगार उद्योजक वर्गाला या बससेवेमुळे मोठा दिलासा मिळाला असून या बससेवेचा शुभारंभ गुरुवारी मान्यवरांच्या उपस्थितीत सिन्नर निमा हाऊस या ठिकाणी करण्यात आला. सिन्नर औद्योगिक क्षेत्राचा झपाट्यानं विकास होत असल्यानं जवळपास बाराशेहून अधिक छोटे मोठे मध्यम उद्योग सुरू झाल्यानं या ठिकाणी रोजगाराच्या संधीही वाढल्या आहेत. नाशिकहून माळेगाव वसाहतीतील रोजगारासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी असून त्यांच्यासाठी आणि विशेषतः महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा विचार करून Nashik ते सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीच्या अंतर्गत बससेवा सुरू करण्यासाठी निमाच्या वतीनं परिवहन महामंडळासाठी वेळोवेळी निवेदन देऊन बससेवेची मागणी करण्यात आली होती. या मागणीला यश आलं असून उद्योजक कामगार यांनी समाधान व्यक्त केलं आहे. बसचा शुभारंभ सिन्नर निमा हाऊस या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी सिन्नर औद्योगिक वसाहती परिसरामधील लवकरच अत्याधुनिक बसेस उपलब्ध करून देण्याचा आमचा भर राहणार असल्याचं सिन्नरचे वाहतूक नियंत्रक तरुण नरोडे यांनी सांगितलं.
नियोजित फेऱ्यांचे वेळापत्रक बनवलेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम सिन्नरहून एम I D सीत येण्याकरिता सकाळी सहा पंचेचाळीस वाजता पहिली बस असेल, त्यानंतर आठ पंचेचाळीस वाजता दुसरी बस असेल, ती Vadilal M I D C Bhagwati फेरोपर्यंत असेल. त्यानंतर दहा वाजता आपण वडजिरे गावापर्यंत एम I D सीला कनेक्टेड बस चालू केलेली आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजता ती पण एक वडजिरे बस चालू केलेली आहे. आणि संध्याकाळी परतीच्या प्रवासाला कर्मचाऱ्यांना सुविधा व्हावी याकरिता सहा पंचेचाळीस, सहा पंचवीस आणि सात पंचवीस अशा दोन फेऱ्या आपल्या कंपनीशी कनेक्टेड चालू केलेल्या आहे. आणि त्याचबरोबर येत्या एक दोन महिन्यामध्ये आपल्या सिन्नर आगारामध्ये चाळीस इलेक्ट्रिक बस येत आहे. त्या बस जेव्हा येतील त्यावेळेस मी राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने आपणा निमाच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व कंपनी मालकांना आश्वस्त करू इच्छितो की जास्तीत जास्त फेऱ्या निमाला देऊन कर्मचाऱ्यांची जी गैरसोय होती ती टाळण्याचा आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करू. पुनश्च एकदा आपण.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन निमाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
Nashik ते सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीतील अंतर्गत मार्गांवर सुरू झालेली बससेवा कामगार उद्योजक विशेष करून महिला कामगारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल आणि एस टी महामंडळाच्या उत्पन्नातही यामुळे चांगली भर पडेल असा विश्वास निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी यावेळी व्यक्त केला.
असलेल्या माळेगाव आणि मुसळगाव या दोन औद्योगिक वसाहती आहेत. त्यामध्ये माळेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये जवळपास अकराशेहून अधिक कारखाने लहान, मोठे, मध्यम असे या ठिकाणी कार्यरत आहेत आणि लाखभरहून अधिक कामगार कर्मचारी या ठिकाणी काम करतात. गेल्या दोन तीन वर्षापासून सततची जी वाढती कामगार संख्या बघितली तर या ठिकाणी त्यांना परिवहनाची व्यवस्था पाहिजे तशी उपलब्ध नव्हती आणि बाहेर हायवेला दोन तीन किलोमीटर चालून त्यांना जावं लागत असत. त्याकरता निमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा सातत्यानं गेल्या वर्षभरापासून पाठपुरावा करत आहोत आणि माळेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये अंतर्गत ही बस सेवा सुरू व्हावी अशी मागणी होती आणि परिवहन महामंडळाने आज सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आज अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर या बस सेवेचा शुभारंभ माननीय शेळके साहेब, नरवडे साहेब, एम I D सीचे पाटील साहेब तसेच एम एस सी डी सीचे गायकवाड साहेब, निमाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी झाला आहे. आणि नक्कीच विशेषतः महिला कर्मचारी असतील, महिलांना पन्नास टक्के या प्रवासामध्ये सूट पण आहे. येथील महिला कर्मचारी, कामगार आणि सर्व स्टाफला या बस सेवेचा चांगला फायदा होईल. येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक बस आणि ए सी बस सुद्धा उपलब्ध करून देण्याचं परिवहन महामंडळाने सांगितलेलं आहे आणि नक्कीच मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतो. सर्व उद्योजकांनाही आवाहन करतो की या बस सेवेचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ या ठिकाणी घ्यावा.
या बससेवेमुळे निश्चितच कामगारांच्या आणि उद्योजकांच्या वेळेमध्ये मोठी बचत होणार असून पर्यावरणाच्या रक्षणालाही मदत होणार आहे. दोन तीन किलोमीटर पायी जावं लागत असल्यानं अनेक कामगार कर्मचारी या ठिकाणी उद्योगांमध्ये रुजू होण्याचं टाळत होते. त्याचं प्रमाणही आता कमी होईल आणि कर्मचारी मिळण्याची शक्यता वाढेल अशी ही आशा या ठिकाणी उद्योजकांनी व्यक्त केली आहे. निमा विकास उपसमिती चेअरमन किरण वाजे यांनी सर्वांचे आभार मानले.
बेळे साहेबांच्या प्रयत्नांनी जी बस सेवा तसेच शिंदे पळसे येथील उद्योजकांसाठी कार्यालयाचं भूमिपूजन या दोन घटना अतिशय आम्ही त्यांच्या फॉलोअपमुळंच शक्य झाल्या. आणि बस सेवेचं तर गेल्या वर्षभरापासून महिलांना प्रचंड मागणी होती की आम्हाला बस सेवा किंवा एक नोकरीला येण्यासाठी चांगलं आम्हाला काही साधन पाहिजे, तर बस सेवा बेळे साहेबांच्या ह्याच्यानी सुरळीत सुरू झाली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. संपूर्ण माळेगाव एम I D सीतले उद्योजक सर्व मिळून. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, सिन्नर विकास उपसमिती चेअरमन किरण वाजे, को चेअरमन किरण बडगुजर आणि महामंडळाचे विभाग नियंत्रक भरत शेळके, प्रवीण वाबळे, किरण करवा, विजय गोडगे, संजय पवार, सुदर्शन आव्हाड, अमोल ठाकूर, नारायण कांडेकर, निजानंद कुलकर्णी, संदीप पवार, विलास पाटील, हर्षद जगताप यांच्यासह दोनशेहून अधिक उद्योजक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.